महाराष्ट्रात पुन्हा अवकाळी पाऊस होणार. पुढील 3 दिवस राज्यात पावसाचे. राज्यातील 12 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट. लवकरच पुढील काही तासांमध्ये राज्यातील वातावरण बदलणार आणि पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये असणार याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. हवामान खात्यानं वर्तवलेल्या प्राथमिक अंदाजानुसार राज्यात पुढचे 4 दिवस अवकाळी पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता आहे. मराठवाडा, विदर्भासह उत्तर महाराष्ट्रात उष्णतेचा दाह सोसेनासा होत असतानाच आता पुन्हा एकदा राज्यावर अवकाळीचे ढग घोंगावताना दिसत आहेत. तर मध्य महाराष्ट्रसुद्धा या तडाख्यातून बचावणार नसल्याचा इशारा देण्यात येत आहे. हवामान खात्यानं प्रामुख्यानं हिंगोली जिल्ह्याला ढगांच्या गडगडाटासह पावसाचा इशारा दिला असून लातूर, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या भागांमध्ये पुढच्या 48 तासात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकीकडे विदर्भ आणि मराठवाड्याला अवकाळी पावसाचा इशारा जारी करण्यात आलेला असतानाच दुसरीकडे मात्र राज्यात ढगाळ वातावरणामुळं सूर्याची किरणं तीव्र नसली तरीही उष्मा मात्र कासावीस करणार आहे, याची दक्षता नागरिकांनी घ्यावी. राज्यात का वारंवार सुरू आहे अवकाळीचं सत्र? काही दिवसांपासून पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय असणारा कमी दाबाचा पट्टा आता निवळून निघाला आहे. मात्र राजस्थानच्या पश्चिमेपासून विदर्भाच्या उत्तरेपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय असून याचमुळे तयार होणाऱ्या स्थितीमुळे राज्यात पावसासाठी पूरक वातावरण निर्मिती होत आहे. वाढत्या उष्णतेमुळे बाष्पीभवनाच्या प्रक्रियेला वेग आल्यानंही पावसाचा अनपेक्षित शिडकावा पाहायला मिळत आहे. या होरपळीमध्येच राज्यात तापमानात चढउतार सुरू असले तरीही त्यात फारशी घट होत नसल्यानं त्याचा नागरिकांना फारसा दिलासा मिळत नाही. एकंदरीत आठवड्याच्या शेवटीसुद्धा हवामानानं चांगला चकवा दिल्यानं या सातत्यपूर्ण बदलांना आरोग्यावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. दरम्यान हवामान बदलांना काही कारणंही मानवनिर्मित असून त्याकडे दुर्लक्षही करता येत नाही. बहुतांश ठिकाणाच्या भौगोलिक रचनेपासून ते अगदी तिथं होणाऱ्या विकासाचे परिणाम आता हवामानावर स्पष्टपणे दिसू लागले आहेत. मुंबई, नवी मुंबई आणि पश्चिम उपनगरांसह शहरालगत असणाऱ्या भागात कैक ठिकाणी पुनर्विकास आणि अनेक बांधकामाधीन प्रकल्पामुळे काँक्रिटीकरणात वाढ झाली आहे, ज्यामुळे मातीचा भूभाग कमी होत असून जमिनीची पाणी शोषण्याची क्षमता कमी झाली असून परिणामस्वरूप नैसर्गिकरित्या निर्माण होणारा गारठा घटत असून भूभागावरील पाण्याचं अतिशय वेगानं होणारं बाष्पीभवन वाढत आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच आपण कोणत्या भागातून आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.